नमस्कार मंडळी मंडळी जो मानगावमधून मधून जो रोड येतो आणि तो डायरेक्ट पालीला जातो, त्यामध्ये एक ॲक्सिडेंट झाला आहे ertiga गाडीचा, तुम्हाला मी दाखवतो. चला, सकाळीच गाडी गेले, सकाळी तीन साडेतीनला गाडी गेली. वन वे आहे इथे येऊन जायला आणि यायला हा एकच सिंगल रोड आहे. हे मुंबई वाशीची गाडी वाटते, फोर्टी थ्री फोर्टी सिक्स गाडी आहे. गाडी नंबर मला वाटतं फोर्टी सेवन आहे, B P three double six four. कशी कोणत्या बाजूनं जात होता काय माहीत नाही. तिकडून जर आला असेल तर टर्न घेता वेळेला इकडे जर गेले असेल काय माहीत नाही. मानगाववरून तीस एक किलोमीटरचं अंतर आहे. आणि इकडे खोपोलीला जर तुम्ही ते गणपतीचं मंदिर आहे ते मला वाटतं पालीमध्ये एक वीस पंचवीस किलोमीटर आहे. मी बाईकवरून जात असताना मला ही कार दिसली. तर कोणी जर अशा रोडने जर येत असेल सकाळी पहाटे वगैरे तर गाडी सावकाश चालवा. पूर्ण काच बीच फुटलेली आहे गाडीची. मला मी खालून दाखवतो. इकडचा काच बीच पूर्ण डोर वगैरे तुटलेला आहे. हा डायरेक्ट तिकडे मानगावला जातो आणि हा इकडे पालीचा गणपती वगैरे आहे ना तिकडे जातो रोड. इकडे आदिवासी पाडा आहे. पहाटे तीन साडेतीनला हे ॲक्सिडेंट झाले. इथले जे स्थानिक आहेत ते सांगतायत. पहाटेची जी झोप असते ती एकदम आपल्याला समजत पण नाही कधी येते काय वगैरे. आपल्याला वाटतं आपल्याला झोप येत नाही, पण ते अचानक येते. पहाटेची जर तुम्हाला झोप येत असेल तर कुठेतरी गाडी लावा आणि झोपा आणि नंतर मग ट्रॅव्हलिंग करा, प्रवास करा.